फेब्रुवारी महिना येताच समस्त मराठी मनांना शिवप्रभूंच्या जन्मदिनाचे वेध लागले आहेत. 350 वर्ष उलटली तरीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती प्रत्येकाच्या हृदयात कायम आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिकरोड जेलरोड शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्याचं नियोजन करण्यात आलंय. समस्त शिवप्रेमींनी नाशिकरोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिववंदना घेतली.
कदम आस्ते कदम महाराज गणपती भूपती गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित अखंड लक्ष्मी अलंकृत शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर गोब्राह्मण प्रतिपालक बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजमान्य राजश्री श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की। वीर कन्या, वीरपत्नी, वीरमाता, राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य प्रेरिका जिजाऊ मासाहेबांचा, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा।
ऐतिहासिक सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव सोहळा नाशिकरोड जेलरोड यांच्या वतीने आज जो 2024चा देखावा आहे त्याचं भूमिपूजन झालं आणि त्यात सर्व पक्षाचे मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित झाले. सर्वप्रथम मी समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभारही मानतो. 2024ची संकल्पना ही महिला थीम असल्या कारणाने गेल्या अनेक वर्षामधनं जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेली जयंती ही होतीच आहे, परंतु 2018पासनं जे नाशिकरोड, नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रभर ज्या समितीचं ऐतिहासिक नाव झालं तर त्याचं कारणही तसं आहे की 2018पासून सर्व पक्षाचे मान्यवर पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ह्या सोहळ्याची सुरुवात केली आणि त्यातले दोन मुख्य कारण असे आहेत की सर्व पक्ष एकत्र येणं आणि दुसरी गोष्टी कुणाकडेही बळजबरीनं जो काही निधी लागतो तो बळजबरीने न मागणं. स्वखुशीने राजांच्या जयंतीत राजांच्या कार्यास लोक स्वखुशीने निधी ही जमा करत असतात, परंतु आपण त्यांना सभासद व नाव दिलेलं आहे आणि त्या त्या प्रमाणात ते सभासद म्हणून फी जमा करत असतात. आणि म्हणून नेत्यांबरोबर, सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर जे या समितीला जे सभासद म्हणून मदत करता ह्यामध्ये तो घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि अत्यंत वातावरणात, आनंदात, पारदर्शकतेत, उत्साहात हा शिवजन्मोत्सव सोहळा न राहता गेल्या 7 वर्षापासून हा लोकउत्सव झालेला आहे.
यंदाच्या कार्यक्रमासाठी उभारण्यात येणाऱ्या मंचाचे भूमिपूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत केले. यावेळी समितीचे अध्यक्ष शिवाजी हांडोरे, कार्याध्यक्ष बाळासाहेब म्हस्के, उपाध्यक्ष सुनील पाटोळे, उपाध्यक्ष मंगेश पवार, सरचिटणीस संदीप वाळके, चिटणीस जयेश अरिंगळे, खजिनदार नितीन पाटील यांच्यासह माजी आमदार योगेश घोलप, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि पोलीस निरीक्षक रामदास शेळके, जितेंद्र सपकाळे, अनिल शिंदे, दत्ता गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, जगदीश गोडसे, राजू लवटे, रमेश धोंगडे, सुनील अडके, संभाजी मोरुस्कर, दिनकर आढाव, संगीता गायकवाड, शरद मोरे, पंडित आवारे, जगदीश पवार, नितीन खरजूल, रंजना बोराडे, सुनीता कोठुळे, योगेश गाडेकर, प्रेरणा बलकवडे, राजश्री अहिरराव, शांताराम घंटे, बापू सापुते, संतोष क्षीरसागर, योगिता गायकवाड, दिनेश निकाळे, राजेश फोकणे, टिंकू खोले, जयंत गाडेकर, रामभाऊ जगताप, शोभा बच्छाव, योगेश देशमुख, प्रशांत जाधव, जगन आगळे, राहुल ताजनपुरे, लक्ष्मण मंडाले, राजू जाधव, किरण खरजूल आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.